Yoddha News channel.
अक्कलकोटमध्ये स्वामी भक्तांचा महासागर, दर्शनासाठी जनसागर लोटला. Yoddha News chanelचा ग्राउंड रिपोर्ट. अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ यांच्या जयघोषानं आज संपूर्ण अक्कलकोट नगरी दुमदुमली आहे. सुट्ट्यांचा काळ आणि धार्मिक महत्त्व असल्यानं अक्कलकोटमध्ये भाविकांची विक्रमी गर्दी पाहायला मिळत आहे. मंदिर परिसरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून प्रशासनाकडून भाविकांच्या सोयीसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. योद्धा न्यूजचा चॅनलचा विशेष आढावा. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पुणेखेड योद्धा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी दत्ता भगत यांनी थेट मंदिर परिसरातून आढावा घेतला. भाविकांना दर्शनासाठी किती वेळ लागतोय, तेथील सोयीसुविधा कशा आहेत आणि भक्तांचा उत्साह कसा आहे, याचे प्रत्यक्ष चित्रण त्यांनी टिपले. भाविकांशी संवाद. दत्ता भगत यांनी दर्शनासाठी आलेल्या भाविकांशी संवाद साधला असता भाविकांनी प्रशासनाच्या नियोजनावर आणि स्वामींवरील श्रद्धेवर आपले मत व्यक्त केले. तासनतास रांगेत उभे असूनही स्वामींच्या मूर्तीचे दर्शन होताच सर्व थकवा दूर होतो, अशा भावना पुणे आणि खेड परिसरातून आलेल्या भाविकांनी व्यक्त केल्या. मंदिराच्या बाहेरील बाजूस असलेल्या प्रसादाच्या रांगा आणि भक्त निवासातील गर्दीवरून अक्कलकोटमध्ये सध्या भक्तीचा महापूर आल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. Bureau report, Yoddha news channel, Pune, Khed.
Akkalkot या शहरामध्ये स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण भाविकांचं मत जाणून घेऊया. साहेब नमस्कार. आपलं नाव काय आहे? आपण कुठून आलेला आहात? आता हे भाविक अहिल्यानगरवरून आलेले आहेत आणि या ठिकाणी कमीत कमी एक 300-400 किलोमीटरच्या आसपास तुमचा प्रवास झाला असेल. तर या प्रवासामध्ये तुम्ही स्वामींचा गजर करतच आला असाल, तर तुम्हाला कसं वाटतं इथं आलं?
सर, आम्ही साधारण 10 वाजता निघालेलो होतो रात्री. आम्ही इथं कधी पोहोचलो, काय झालं, हे सगळं स्वामी चमत्कार आहे आणि रस्त्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही आलेली.
आपण किती वर्षापासून इकडे येतात आणि काय एखादा असा विशेष अनुभव?
हे माझं सर दुसरा वेळ इथं आल्यानंतर जी काही ऊर्जा भेटते ती ऊर्जा एकदम अप्रतिम असते.
ताकद एवढी आहे का माणूस जवळजवळ 8 ते 10 दिवस असं वाटतं का आपण अक्कलकोटमध्येच आहे की काय, एवढी या शक्तीची ताकद आहे.
तर या भाविकांनी या ठिकाणी आल्यानंतर आपलं मत मांडलेलं आहे. इथं आल्यानंतर थकवा जातो, सर्व काही व्याधी कमी होतात आणि अगदी नवीन एनर्जी मिळाल्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.